सलग दोन वेळा मंत्री, जिल्हा परिषद ते राज्यमंत्री अदिती तटकरे यांचा राजकीय प्रवास.
मी
मी अदिती वरदा सुनील तटकरे ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी maharashtra राज्याची मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक आणि सद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
तर अदिती तटकरे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच विधानसभेवर निवडून गेल्या. आमदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं होतं. माहिती आणि जनसंपर्क खात्याचा कारभार दिला होता. जुलै दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर त्या अजित पवारांसोबत गेल्या होत्या. त्यानंतर त्यांच्याकडे महिला व बालविकास खाते देण्यात आलं. याच काळात त्यांच्या खात्याकडून महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. अदिती तटकरे दोन हजार चोवीस मध्ये दुसऱ्यांदा आमदार झाल्या असून त्यांची यंदाही मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. अदिती तटकरे यांनी शरद पवार यांना पाहूनच राजकीय कारकिर्दीत येणं पसंत केलं. शरद पवार हे त्यांचे राजकीय रोल मॉडेल आहेत. अदिती तटकरे या खासदार सुनील तटकरे यांच्या कन्या आहेत. त्यांचं वय अवघे चौतीस वर्ष आहे. त्या महाराष्ट्रातील तरुण राजकारण्यांपैकी एक आहे. अदिती तटकरे यांचं शिक्षण एम ए पूर्ण आहे. रायगडच्या रोहा येथे त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. दोन हजार सात पासून त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत सुनील तटकरे यांनी शिवसेनेच्या तुकाराम सुर्वे यांचा पराभव केला. तेव्हा अदिती तटकरे या त्यांच्या प्रचार रॅलीत सहभागी होत्या. दोन हजार अकरा आणि बारा मध्ये सुप्रिया सुळे यांच्यासोबत युवती काँग्रेस वाढवायला तरुणींना राजकारणात येण्याचं आवाहन केलं. दोन हजार बारा मध्ये राष्ट्रवादी युवती काँग्रेस कोकण विभाग संघटिका म्हणून कार्यरत होत्या. तेवीस फेब्रुवारी दोन हजार सतरा मध्ये रोजी त्यांनी पहिल्यांदा रोहा तालुक्यातील वडसे जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीत सदस्य म्हणून विजयी झाल्या. एकवीस मार्च दोन हजार सतरा रोजी त्या रायगड जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा म्हणून कार्यरत होत्या. दोन हजार एकोणावीस पर्यंत त्यांनी ते अध्यक्ष म्हणून कामकाज पाहिलं. दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांनी श्रीवर्धन मतदारसंघातून शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधून पहिल्यांदा निवडणूक लढवली. निवडून येताच उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये उद्योग, खनिकर्म, पर्यटन, फलोत्पादन, क्रीडा व युवक कल्याण, राजशिष्टाचार, माहिती व जनसंपर्क विभागाच्या मंत्री म्हणून कामकाज पाहिलं होतं. दोन हजार बावीस मध्ये उद्धव ठाकरे यांचं अडीच वर्षानंतर सरकार पडल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत काँग्रेससोबत त्या शिंदेंच्या सरकारमध्ये सामील झाल्या. तिथे त्यांची राज्याच्या महिला व बालविकास मंत्री म्हणून वर्णी घातली. या सरकारमध्ये त्यांनी लाडकी बहीण योजना व्यवस्थितरित्या चालवली. ही योजना दोन हजार चोवीस मधील विधानसभा महायुतीला जिंकण्यास मदतशीर देखील ठरली. आता विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं आणि लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. लाडक्या बहिणींनी आम्हाला भरभरून मत दिल्याचं महायुतीचे नेते सांगतात. चार महिलांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. आता आपली आगामी काळात त्यांना कोणतं खातं मिळणार याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी ए आय न्यूजच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा A I news.